साहेब नमस्ते.
नमस्ते.
हनुमान डेअरी फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता जरा सांगा.
आम्ही खेड शिवापूरवरून आलो आहे. टोल नाक्याच्या आतमध्ये आमचं एक सहा पाच सहा किलोमीटर गाव आहे, तिथून आलो आम्ही. यूट्यूबला तुमचं नाव ऐकून होतो की बाबा हनुमान डेअरीमध्ये म्हशी चांगल्या दराने मिळतात आणि पिळून गाळून देते ते आणि गॅरंटीच्या म्हशी मिळतात आणि कुठला व्यवहाराचा काही लबाडीचा विषय नाही.
बरं,
आज आता इथं सकाळी आलो आहे आम्ही, बरीचशीच गिऱ्हाईकं शे दोनशे झाली इथं.
कसं काय वाटलं तुम्हाला आता गोट्यावर आले?
पन्नास साठ म्हैस उतरली होती, त्यातली पूर्णपणे म्हैस विकल्या गेली. आणि आम्हाला पण दोन म्हशी आम्ही घेतल्या, पास केल्या. व्यवहार पण चांगला झाला सरळ मार्गी. आणि आता
नाव सांगा तुमचं.
तुमचं आता ज्या म्हशी घेतलाय त्या कशा काय रेटला घेतल्या किंवा किती किती दुधाचं तुम्हाला बोलणं दिलंय?
हं. आता दोन म्हशी घेतल्या, ते एकीला टायमाला आठ लिटर दूध आहे पिळून धावलं, दुसरीला साडेसात लिटर दूध आहे. आणि दोन्ही म्हशी आम्ही दोन साठला घेतल्या.
दोन साठला आहे काय समाधान?
नाही नाही, म्हशी चांगल्या आहेत.
तुमच्या मनासारखा व्यवहार झाला काय?
नाही नाही, म्या मनासारखा झाला व्यवहार,
कारण
हा, म्हणजे सांगितल्यापेक्षा एक लिटरने वाढवूनच मिळेल असं म्हणायचं.
काही विषय
आता पुढं काय
मग त्यांनी चौदा चौदा लिटर सांगितलं होतं, पण म्हशी पिळताना एकीने आठ लिटर दूध दिलं आणि एकीने साडेसात लिटर दूध दिलं.
ते म्हणजे त्याच्यात म्हणायचं पुढं काय
मग त्याच्यात आम्हाला जरा समाधानी वाटली, सांगितल्यापेक्षा अर्धा लिटर लिटर जास्त दूध निघलं.
तुम्ही आता पुणे जिल्ह्यातून अडीचशे किलोमीटर एवढ्या लांब आलाय, त्या शेतकऱ्यांनी तिथल्या तुम्ही काय सांगाल की आपल्या हनुमान डेअरी फार्मवरती जाण्यासाठी कसं काय हे सल्ला तुम्ही काय देणार?
एवढ्या लांब आलो. सल्ला असं देणार की बाबा चांगली माणसं आहेत, व्यावहारिक माणसं आहेत आणि तिथे गेल्यासारखं समाधानी वाटते आणि एवढी गॅरंटी कुठला गोठ्यावाला देणार नाही.
चांगले म्हणजे गॅरंटी गॅरंटी माणूस
आज तुम्ही एक बच्चा मेलेली म्हस घेतलाय सर, त्या म्हशी आम्ही गॅरंटी तुम्हाला कशी काय काय दिली सांगा?
हा, बच्चा मेलेली म्हैस घ्यायला तर नवीन गिऱ्हाईक थोडंसं जरा बेतच जरा घ्यायला, पण एवढी गॅरंटी कुठला गोठावाला देऊ शकत नाही.
भीतय
त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलं, म्हैस जर नाही लागली तर आम्ही स्वतः तिथे येऊन घेऊन जाऊ माघारी, तुम्ही काही त्याला भिवू नका. आणि आमच्या गोठ्यावर म्हणले जेणेकरून बच्चा मेलेल्या म्हशी उलटी डेअरिंगने गिऱ्हाईक घेते, तर तुम्ही काय घाबरू नका.
घेतात. आपल्या इथं कसं आहे, ज्या मशीनचं रेडकू मेले ते आमच्या भागातली जी गोटवल आहेत ती काय म्हणतात, दुधाला आम्हाला ती परवडते म्हस, कारण त्याला दीड दोन लिटर दूध एका टायमाला पाजायला लागते.
हां.
त्याच्यापेक्षा आम्हाला रेडकू मेलेली म्हस घेतात. रेडकू काय होते, आज हरियाणाच नाही इथं येऊपर्यंत तिथं आहे थंडी जास्त आणि एकदम आल्यानंतर चेंज होते, वातावरण चेंज झाल्यामुळे रेडकं जगत नाहीत.
हम्म.
मग आता जवळजवळ आपल्या चाळीस पन्नास म्हशी जवळ दहा बारा रेडकं मेलेले होते, मग त्या म्हशी खराब नाहीत, म्हशी त्या चांगल्या आहेत.
हम्म.
आज आम्ही साहेबांनी काय म्हटलं, तुम्ही म्हस घेऊन जावा, तर एखादी म्हस ती खराब निघाली किंवा जर लात माराली पाना करत नाही तर आम्ही स्वतः तुमच्या गोट्यावर भैया लावून देऊन दूध स्वतः काढून देणार, आणि जर नाही दूध दिले तर आम्ही रिप्लेस म्हस घेऊन दुसरी बदलून देणार. हे साहेब बोललेलं बरोबर आहे काय?
नाही नाही, सकाळी असं बोलणं झाल्यानंतर व्यवहार झालेला आहे की बाबा हे असं अशी पद्धत आमच्या गोठ्यावर आहे, तुम्हाला पास असेल तर व्यवहार करा. तर मग आम्ही म्हणलं असं असेल तर चालेल, मग आम्ही व्यवहार केला.
तुम्हाला साहेब किती टाइम दूध बघा म्हणून सांगितलं आम्ही?
आम्हाला सांगितलं चार दिवस राहा, दोन दोन टाईम म्हशी पिळून बघा, त्यानंतर तुम्ही न्या. तसं काय गडबड के नाही केली तरी काय आमची हरकत नाही, तिथं राहण्या खाणे सगळी सोय आहे म्हणले आमच्याकडं. तर आम्ही म्हणलं एवढं विश्वासाने सांगताय तर काय हरकत नाही, आम्ही आता एक टायमाला पिळतो आणि भरून जातो म्हशी घेऊन.
चालतं.
ओके, धन्यवाद.
खतरनाक.